रामराम मंडळी, मागच्या आठवड्यामध्ये मी रत्नागिरीच्या कोहिनूर समुद्र रिसॉर्टवरती गेलो होतो. तिथून भाट्याच्या समुद्र किनाऱ्यावरती गेलो होतो. रत्नागिरीच्या कोहिनूर समुद्र तसंच भाटे समुद्र किनाऱ्यावरती मी एक चित्रफीत बनवलेली आहे. आपण ती पाहिलेली आहे का? जर तुम्ही पाहिली नसाल तर ती संपूर्ण चित्रफीत तुम्ही अगोदर बघून घ्या. येत्या शनिवारी म्हणजे 29 जूनला माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. त्या दिवशी मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड गर्दी असते. एरवी वेळेअभावी श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात गेलो की माऊलींच्या समाधीचं दर्शन घेऊन अजान बागेतील अजान वृक्षाला नमस्कार करून सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा घालून वीणा मंडपामध्ये थोडा वेळ बसतो, मग घरी जायला निघतो. पण आज श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात जाऊन सर्व देऊळवाड्याचं व्यवस्थित दर्शन घ्यायचं असं मनाशी ठरवून घरातून निघालो. पुण्याहून आळंदी गाव साधारण 23 किलोमीटर अंतरावर असून या गावाला अलकावती, सिद्धक्षेत्र, अलंकापुरी व देवाची आळंदी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. आळंदी गावात प्रवेश करताना प्रथम इंद्रायणी नदीचा घाट आपल्याला लागतो. या घाटावरील प्रवेशद्वारातून आपण आत येतो तेव्हा आपल्याला वाहणारी इंद्रायणी नदी दिसते. या नदीच्या काठावरती विश्वशांती केंद्र आहे. या केंद्राला संत श्री ज्ञानेश्वर तुकाराम ज्ञानतीर्थ म्हणून ओळखलं जातं. माऊलींच्या पालखीचा प्रस्थान सोहळा आता जवळ आला असून आता येथील व्यासपीठ विविध कार्यक्रमांसाठी सुसज्ज होत आहे. दरवर्षी माऊली संजीवन सोहळ्याच्या निमित्ताने येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. विश्वशांती केंद्राच्या व्यासपीठापासून चालत चालत तिथे असलेल्या सेतूने मी नदीच्या पलीकडील काठावरती आलो. तिथे भक्त श्री पुंडलिकाचे मंदिर लागले. हे मंदिर पुण्यातील एक सावकार श्री चिंतामण माळवदकर यांनी 1857 साली बांधले. मंदिराच्या बाहेर नंदी असून मंदिरात शंकराची पिंड आहे. श्री भक्त पुंडलिकाचे दर्शन घेऊन आपण घाटावरील त्रिवेणी भागीरथी कुंडाकडे येतो. ह्या कुंडामध्ये इंद्रायणी, भागीरथी व मनकर्णिका या तीन नद्यांचा संगम आहे. पुढे इंद्रायणी नदीवरील सेतूजवळ विश्वशांती स्तंभ आहे. या स्तंभावर सिंह, गरुड, मोर व कमळ यांची शिल्प असून त्यावर शांतिध्वज आहे.
नदीघाटावरून चालत असताना वाटेत लेदर बॅग्ज, खेळण्यांची, पितळ्याच्या भांड्यांची, पूजेच्या साहित्यांची भरपूर दुकानं लागतात. पुढे दक्षिणमुखी शनिमारुती मंदिर लागते. मंदिरातील भिंतींवरती हनुमानाचा व शनिदेवाचा श्लोक संगमरवरी फरशीवरती कोरलेला आहे. रामराम मंडळी, मी आता श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिराच्या महाद्वारापाशी आलेलो आहे. या महाद्वाराच्या बाजूलाच श्री संत महादेव कासार यांची समाधी असून कासार समाजाची दिंडी ते पंढरपूरपर्यंत घेऊन जात असत. पंढरपूर येथील मंदिरात पांडुरंगाचे दर्शन घेण्यापूर्वी जशी नामदेव महाराजांची पायरी आहे, तशीच आळंदीला माऊलींच्या मंदिरात जाण्यापूर्वी माऊलींचे थोर भक्त हैबतराव बाबांची पायरी आहे. पितळ व चांदीच्या आवरणामुळे ही पायरी चटकन लक्षात येते. सर्व भाविक हैबत बाबांच्या ह्या पायरीवरती नतमस्तक होऊन नंतर मंदिरामध्ये प्रवेश करतात.
चला माऊली, चला पुढे.
महाद्वारातून प्रवेश केल्यावर लगेच उजवीकडे मारुतीचे मंदिर आहे. तेथील मारुतीचे दर्शन घेतले. तसेच महाद्वारात शिरल्यावर लगेचच डावीकडे असलेल्या गरुड मंदिरात गरुडाचं दर्शन घेतलं. तिथून काही पावलं चालून गेल्यावर माऊलींची पालखी दिसली. हीच पालखी नगर प्रदक्षिणा करण्याकरता व पंढरपूरच्या वारीला घेऊन जातात. त्यामुळे तिथे क्षणभर थांबून माऊलींच्या पालखीचं दर्शन घेतलं. पुढे ज्ञानेश्वर महाराजांचे थोर भक्त व पालखी सोहळ्याचे प्रवर्तक हैबतराव बाबा यांचे पादुकास्थान मंदिर आहे. हबप बाळासाहेब पवार आरफळकर हे हैबतराव बाबा यांचे वंशज असून ते दिंडी सोहळ्याचे मालक आहेत. या मंदिरात हैबतराव बाबा यांची प्रतिमा असून विठ्ठल रखुमाई व मारुती रायांच्या मूर्ती आहेत.
त्यानंतर पुढे हनुमान दरवाजा आहे. वारीच्या वेळी स्त्रियांना श्रींचे दर्शन सुलभ व्हावे म्हणून ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या कार्यकारिणीने 1979-80 साली हा हनुमान दरवाजा बांधला. हनुमान दरवाजाजवळ भाविकांना प्यायच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. हनुमान दरवाजासमोर संत एकनाथ पार आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. कालांतराने या स्थानाचा लोकांना विसर पडला. पुढे या स्थानाची जंगलसदृश अवस्था झाली. माऊलींच्या कंठाला अजान वृक्षाच्या मुळांनी वेढा घातला. ज्ञानेश्वर महाराजांनी एकनाथ महाराजांना आळंदीत येण्याचा स्वप्नदृष्टांत दिला. झाडे झुडपे, वारुळं व श्वापदांचा वावर असलेल्या जंगलात एकनाथ महाराजांनी प्रवेश केला. एकनाथ महाराज ज्या स्थानावर बसले व तेथून त्यांनी माऊलींचा धावा केला ते स्थान म्हणजे हा एकनाथ पार. माऊलींच्या निर्देशानुसार नंदीच्या खाली असलेल्या दरवाजातून आत गेल्यावर उभयतांचा 3 दिवस दिव्य संवाद झाला. एकनाथ महाराजांनी माऊलींच्या कंठास लागलेल्या अजान वृक्षाच्या मुळ्या दूर केल्या. इथे 22 किलो वजनाच्या एकनाथ महाराजांच्या पितळी पादुकांची स्थापना केली असून एकनाथ महाराजांच्या पंचधातूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. एकनाथ महाराज पाराच्या शेजारीच केसरीनाथ महाराज, लक्ष्मीनाथ महाराज व भोजलिंग काका यांचं समाधी मंदिर आहे. लक्ष्मीनाथ महाराज हे नाथ पंथातील थोर संन्यासी होते. केसरीनाथ महाराजांचं लक्ष ईश्वर सेवेकडे असल्याने त्यांनी तीर्थयात्रा केल्या व पुढे ते आळंदीचे रहिवासी झाले. सन 1724 साली त्यांनी समाधी घेतली. भोजलिंग काका हे पेशाने सुतार होते. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव व मुक्ताबाई ह्या भावंडांना भोजलिंग काकांनी अंगाखांद्यावरती खेळवले होते. त्यामुळे ही भावंडं त्यांना काका म्हणत. पुढे ज्ञानेश्वर महाराजांचा त्यांना अनुग्रह झाला होता. भोजलिंग काकांच्या समाधीचं दर्शन घेऊन बाहेर पडल्यावर पुढे डावीकडे गणेश दरवाजा लागतो. या दरवाजातून आत आल्यावर समोर गणेश मंडप दिसतो.
गणेश दरवाजा व गणेश मंडपावरून पुढे गेल्यावर आदिशक्ती संत मुक्ताबाईंचं मंदिर लागतं. मुक्ताबाईंच्या मूर्तीला नमस्कार करून मुक्ताबाईंच्या मंदिरासमोरच माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याचा प्रसंग शिल्पाच्या स्वरूपात साकारला आहे. माऊली संजीवन समाधी शिल्पाच्या बाजूला समाधीद्वार आहे. इथे नंदीची मूर्ती असून ह्याच नंदिकेश्वराच्या समोरील दोन पायऱ्यांच्या खालून ज्ञानेश्वर महाराज समाधीस्थानी गेले. ह्या नंदिकेश्वराचं दर्शन घेऊन बाजूला असलेल्या सिद्धेश्वर मंदिरात गेलो. ज्ञानेश्वर महाराजांच्या आधीपासूनच्या काळात हे सिद्धेश्वर मंदिर आळंदीत होते. पूर्वी आळंदी गाव हे या सिद्धेश्वर मंदिरामुळे प्रसिद्ध होते. सिद्धेश्वर मंदिराच्या बाहेर येऊन पिंपळपारापासून मंदिराचा कळस पाहिला. पंढरपूर वारीसाठी माऊलींच्या पालखीचं जेव्हा मंदिरातून प्रस्थान होते त्यावेळी सिद्धेश्वर मंदिराचा कळस हलतो. मंदिरावरील कळस हलल्यावर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होते. माऊलींच्या संजीवन समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलेले भाविक देऊळवाड्यातील परिसरात आनंदाने फुगड्या घालतात, माऊलींच्या नावाने गजर करतात. सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूलाच अजानबाग आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी 1296 साली आळंदीला सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात संजीवन समाधी घेतली. त्यावेळी त्यांनी हातातला दंड मातीमध्ये रोवला आणि ते समाधीस्थळी प्रवेश करते झाले. पुढे त्या दंडाने मूळ धरले, त्याला पालवी फुटली. कालांतराने त्याचा वृक्ष झाला. तोच संजीवन समाधीवरचा अजान वृक्ष होय. गेली 7 दशकं हा अजान वृक्ष जनमानसाला प्रेरणा व आत्मशक्ती देत आहे. ह्या अजान बागेत बरेच अजान वृक्ष असून इथे एक असा समज आहे की ह्या वृक्षाखाली केलेला अभ्यास कायम लक्षात राहतो. ह्या अजान वृक्षाच्या खाली बरेच भाविक ज्ञानेश्वरीचे वाचन करत असतात. तसंच इथे ज्ञानेश्वरीतील काही ओव्या संगमरवरावर कोरलेल्या आहेत. भाविक मोठ्या श्रद्धेने ह्या वृक्षावर मस्तक टेकवतात, त्याला आलिंगन देतात. अजान बागेतील अजान वृक्षाचे दर्शन घेऊन काही पायऱ्या उतरून मी विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. तिथे असलेल्या मंडपात देखील काही भाविक ज्ञानेश्वरीचे वाचन करत असल्याचे मी पाहिले. या मंडपासमोरच सुवर्ण पिंपळ आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या आईने या सुवर्ण पिंपळाला 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या.
मी पण माझ्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत असे म्हणून या सुवर्ण पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या व तेथील नंदी व शंकराच्या पिंडीचे दर्शन घेतले. ह्या सुवर्ण पिंपळाच्या बाजूला ग्रंथ व धार्मिक पुस्तकांचं विक्री केंद्र आहे. त्या पुस्तक विक्री केंद्रात जाऊन आलो. नंतर माऊलींचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभा राहिलो. या दर्शन रांगेतून पुढे सरकत असताना पुन्हा सिद्धेश्वर मंदिराच्या कळसाचे दर्शन झाले. नंतर गणेश मंडपातील गणपतीचं दर्शन झाले. तिथे असलेल्या सुरक्षा रक्षकांनी मोबाईलचा वापर करण्यास नाकारले, त्यामुळे मोबाईल बंद करून पंखा मंडपामध्ये पोचलो. तिथून पुढे गाभाऱ्यात पोचलो. तिथे माऊलींच्या संजीवन समाधीस व त्यावरील माऊलींच्या मुखवट्यावर मस्तक ठेवून मनातून माऊलींना म्हटलं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, आणि पुढल्या क्षणात गाभाऱ्यातून बाहेर आलो. माऊलींच्या दर्शनाने मन शांत झाले. माऊलींच्या संजीवन समाधीपाशी असलेली ऊर्जा मनात साठवून वीणा मंडपाकडे जाऊन थोडा वेळ बसलो. पुन्हा आषाढी वारीला माऊलींचे दर्शन घडणार ह्या विचाराने मनात उत्साह संचारून मी परत घरी जायला निघालो. तर मंडळी, स्वस्थ रहा, मस्त रहा व सकारात्मक रहा. संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी मंदिरावरती बनवलेला व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.